सर्वेभ्यः नमो नमः. मम नाम पूजा अस्ति. काय मुलांनो, कळलं ना मी काय म्हटलं ते? तुम्ही म्हणाल हो तर, एवढं तर आम्हालाही येतं. चला, मला खात्री आहे की आजची संस्कृत गोष्टसुद्धा तुम्हाला अगदी सहजरित्या कळेल. कथायाः नामः मित्रं लघु अपि वरम्. एकं वनम् अस्ति. वने एकः सिंहः निवसति. सिंहः गुहायां शयनं करोति. एकदा एकः मूषकः गुहां प्रविशति. सः सिंहस्य शरीरे इतस्ततः धावति. सिंहः कुपितः भवति. सः मूषकं निगृह्णाति. तदा मूषकः भीतः भवति. मूषकः सिंहं प्रार्थयते, भोः मृगराज, कृपया मां न खादतु, मम विमोचनं करोतु. अग्रे अहं भवतः सहायतां करिष्यामि इति. सिंहः हसति वदति च, लघुमूषकः मम सहायतां करिष्यति? पश्यामि, इदानीं भवतः विमोचनं करोमि इति. सिंहः मूषकस्य विमोचनं करोति. एकदा एकः व्याधः जालं प्रसारयति. सिंहः जाले पतति. तदा सः उच्चैः गर्जति, बहिः आगमनार्थं प्रयत्नं करोति. तस्य गर्जनं मूषकः शृणोति. सः सिंहस्य समीपम् आगच्छति. जालं दन्तैः कर्तयति. सिंहः बन्धमुक्तः भवति. अतः मित्रं लघु अपि वरम्. चला, हीच गोष्ट आता मराठीत ऐकूया. मित्र लहान असला तरीही चांगलाच. एक जंगल असतं. जंगलात एक सिंह राहत असतो. सिंह गुहेत झोपलेला असतो. एकदा एक उंदीर गुहेमध्ये येतो.
तो सिंहाच्या अंगावरून इकडे तिकडे पळायला लागतो. सिंह रागवतो. तो उंदराला पकडतो. तेव्हा उंदीर घाबरून जातो. उंदीर सिंहाला विनवतो, सिंह महाराज, कृपया मला खाऊ नका, मला मोकळं करा. पुढे मी लागेल तेव्हा तुमची मदत करेन. सिंह हसतो आणि म्हणतो, लहानसा उंदीर मला मदत करणार? बघ, केलं तुला मोकळं मी. सिंह उंदराला सोडून देतो. एकदा एक पारधी जाळं लावतो. सिंह जाळ्यात अडकतो. तेव्हा तो मोठ्यांदी गर्जना करतो. बाहेर सुटण्यासाठी खूप प्रयत्न करतो. उंदीर त्याची गर्जना ऐकतो. तो सिंहाजवळ येतो. आपल्या दातांनी जाळं तोडतो. सिंहाला जाळ्यातून मुक्त करतो. काय सोपी होती ना आजची गोष्ट एकदम, आणि माहितीची सुद्धा. आता आपण एका वेगळ्याच विषयाकडे वळूया. Vande Mataram या संस्कृत बंगाली अशा मिश्र भाषेतल्या या गीताचा जन्म कसा झाला ते ऐकूया. तुम्हाला माहितीच आहे, आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रजांच्या जुलमी राजवटीमुळे भारतीयांमध्ये स्वातंत्र्याची भावना निर्माण व्हायला लागली होती. अशाच या वातावरणात Vande Mataram या गीताचा जन्म झाला. 7 नोव्हेंबर 1876 रोजी श्री बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी Vande Mataram या गीताची रचना केली. Vande Mataram हे भारताचं राष्ट्रीय गीत म्हणजे नॅशनल सॉन्ग आहे. तर जनगणमन हे भारताचं राष्ट्रीय गान म्हणजेच नॅशनल अँथम आहे. बंकिमचंद्र प्रखर देशभक्त होते. त्यामुळे आपल्या या भारतमातेला उद्देशून त्यांनी गाण्याची रचना केली. Vande Mataram, Vande Mataram, सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्यश्यामलां मातरं Vande Mataram. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वंदे मातरम. तुम्ही हे गाणं नक्कीच ऐकलं असेल, बरोबर? आणि हे बंगाली मिश्रित संस्कृतमध्ये लिहिलंय हे कदाचित पटकन कळलंही नसेल. तर मी जेवढं आत्ता म्हणून दाखवलं तेवढ्याचाच अर्थ आपण मराठीत समजून घेऊया. हे भारतमाते, मी तुला वंदन करतो, मी तुला नमस्कार करतो. माझी ही मातृभूमी स्वच्छ पाण्याने आणि चवदार फळांनी युक्त अशी आहे. मलयगिरी, गिरी म्हणजे पर्वत बरं का मुलांनो. तर मलयगिरीवर मिळणाऱ्या चंदनासारखी शीतल म्हणजे थंडावा देणारी अशी माझी भारतमाता आहे. दुसराच अर्थ, मलय पर्वतावरून वाहणाऱ्या वाऱ्यासारखी शीतल अशी माझी भारतमाता आहे. माझी मातृभूमी पिकांनी वनस्पतींनी समृद्ध अशी आहे आणि अशा या मातृभूमीला मी वंदन करतो. आता दुसऱ्या कडव्याचा अर्थ बघूया. पांढऱ्या शुभ्र अशा चंद्रप्रकाशामुळे जिथे रात्र प्रसन्न झाली आहे, बहरलेल्या फुलांच्या वृक्षांनी सुशोभित अशी जमीन जिथे आहे, नेहमी हसतमुख आणि मधुर भाषा बोलणारे लोक ज्या भूमीवर राहतात, आपल्याला सगळी सुख आणि चांगल्याच गोष्टी देणाऱ्या अशा त्या भारतभूमीला मी वंदन करतो, नमस्कार करतो. बघितलं काय सुरेख रचना आहे. आपण राहतो त्या मातृभूमीबद्दलचं प्रेम आहे. आणि हो, हे गाणं इथेच नाही थांबत हं, पुढची कडवी पण नक्की ऐका. चला आता भेटूया पुढच्या रविवारी. पुनर्मिलामः.